नमस्कार मित्रांनो, Sachin Murar education या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत करतो. आजच्या व्हिडिओमध्ये माध्यमिक शिक्षक पदभरती जाहिरात पाहणार आहोत. ही जाहिरात एकूण पंचवीस पदांसाठी आली आहे. जाहिरात सविस्तर पाहूया. शिक्षण सेवक पाहिजेत. जळगाव जिल्हा मराठा विद्याप्रसारक सहकारी समाज मर्यादित जळगाव संचलित विविध माध्यमिक शाळेतील रिक्त असलेल्या जागांवर खालीलप्रमाणे विषयनिहाय व संवर्गनिहाय शिक्षण सेवकांची पदे भरावयाची आहेत. तर या ठिकाणी मित्रांनो, विविध माध्यमिक शाळेत शिक्षण सेवकांची पदे भरावयाची आहेत. तरी खालील दिलेल्या पत्त्यावर इच्छुक उमेदवारांनी बुधवार दिनांक सहा अकरा दोन हजार चोवीस म्हणजेच सहा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी मुलाखतीसाठी स्वखर्चाने शैक्षणिक व व्यावसायिक पात्रता प्रमाणपत्रांच्या मूळ कागदपत्रे व त्या कागदपत्रांची दोन छायांकित प्रतीसह उपस्थित राहावे. तर या ठिकाणी दिलेल्या तारखेला म्हणजेच सहा नोव्हेंबर दोन हजार चोवीसला आपले मूळ कागदपत्रे व त्या कागदपत्रांची दोन झेरॉक्स प्रतीसह मुलाखतीला उपस्थित राहायचे आहे. अनुक्रमांक एक, विषय मराठी, शैक्षणिक पात्रता बी ए बी एड, पदसंख्या एकूण तीन जागा, जात संवर्ग जातीचा प्रवर्ग एस सी शेड्यूल कास्ट एकूण दोन जागा. तर या ठिकाणी शेड्यूल कास्टसाठी दोन जागा आहे, अनुसूचित जातीसाठी दोन जागा. अनुक्रमांक दोन, विषय हिंदी, शैक्षणिक पात्रता बी ए बी एड, पदसंख्या एक जागा, जात संवर्ग एस टी शेड्यूल ट्राईब अनुसूचित जमाती एकूण दोन जागा, एस टी दोन जागा. अनुक्रमांक तीन, विषय इंग्रजी, शैक्षणिक पात्रता बी ए बी एड, पदसंख्या एकूण सहा जागा, इंग्रजी या विषयाच्या एकूण सहा जागा आहेत, जात संवर्ग व्ही जे ए एक जागा. त्यानंतर पहा अनुक्रमांक चार, विषय गणित, शैक्षणिक पात्रता B S C B Ed A, पदसंख्या एकूण सात जागा, जात संवर्ग एन टी बी एक जागा. त्यानंतर पहा अनुक्रमांक पाच, विषय विज्ञान, शैक्षणिक पात्रता B S C B Ed, या ठिकाणी B S C B Ed B, पदसंख्या एकूण सहा जागा, जात संवर्ग एन टी सी एक जागा. अनुक्रमांक सहा, विषय समाजशास्त्र, शैक्षणिक पात्रता बी ए बी एड, एकूण जागा दोन जागा, जात संवर्ग ओ बी सी आठ जागा, ओपन दहा जागा. अशा एकूण पंचवीस जागा आहेत. एस सीसाठी दोन जागा, एस टीसाठी दोन जागा, व्ही जे एसाठी एक जागा, एन टी बीसाठी एक जागा, एन टी सीसाठी एक जागा, ओ बी सीसाठी आठ जागा, ओपनसाठी दहा जागा. एकूण जर जागा आपण पाहिल्या कॅटेगरी वाईज जात संवर्गानुसार. तर या एकूण जागा पंचवीस आहेत. सूचना: सदर शिक्षण सेवकांना माननीय शिक्षणाधिकारी सो माध्यमिक जिल्हा परिषद जळगाव यांच्या मान्यतेच्या अधीन राहून नियुक्ती देण्यात येईल. टीप: इयत्ता सहावी ते आठवी या पदावरील नियुक्तीसाठी टी ई टी शिक्षक पात्रता परीक्षा उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. महत्त्वाची अट दिली आहे. वर्ग सहावी ते वर्ग आठवी या पदावर नियुक्ती करण्यासाठी T E T teachers eligibility test शिक्षक पात्रता परीक्षा पेपर टू म्हणजेच T E T paper two उत्तीर्ण असणे आवश्यक आहे, पास असणे आवश्यक आहे. मुलाखतीचे ठिकाण जळगाव जिल्हा मराठा विद्याप्रसारक सहकारी समाज मर्यादित, जळगाव, जिल्हा कोर्टासमोर, Jalgaon four two five double zero one. मुलाखतीची वेळ सकाळी अकरा वाजता दिलेल्या तारखेनुसार. निलेश भोईटे, मानद सचिव, जळगाव जिल्हा मराठा विद्याप्रसारक सह समाज मर्यादित, Jalgaon. Address, email address, phone number दिला आहे. तर ही होती मित्रांनो माध्यमिक शाळेची शिक्षक भरती जाहिरात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि अशाच नवनवीन माहितीसाठी Sachin Murar education या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.